सुस्वागत मित्रांनो. हुकुमाची राणी ही या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज एकदमच ना हृदय पिळून टाकणारी घटना घडलेली आहे. संपूर्ण घरामध्ये शांतता असते आणि समोर ठेवलेला चिकूचा फोटो, चिकूसाठी आज घरामध्ये पूजा ठेवण्यात आलेली असते. सर्वांनी पांढरे कपडे घातलेले असतात, सर्वांचंच उदास चेहरे असतात आणि प्रत्येकांच्या डोळ्यात एकच प्रश्न, का गेली चिकू? आणि मग हॉलमध्ये त्या दिव्याच्या प्रकाशात चिकूचा फोटो चमकत असतो आणि आता मालती समोर बसलेली, तर त्या हातांनी ती आता चिकूच्या फोटोला फुलं वाहते. आणि आता एक एक करून सर्वजण पुढे येतात आणि फोटोजवळ फुलं ठेवत असतात. पहिले आबा येतात. त्यांची नजर चिकूच्या फोटोजवळ ठरते. त्यांच्या चेहऱ्यावर एक शब्दही नसतो आणि ते फूल ठेवतात आणि हळूच म्हणतात, काय चुकल ग चिकू बाळा आमच्याकडून, जे आमच्यापासून एवढ्या लांब निघून गेलीस तू. मग इंद्रा पुढे चालत येतो. त्याचीही पाऊल आता जड पडतात. तोही फुलं ठेवतो आणि म्हणतो, चिकू, तुझ्या खोड्या, तुझं हसू, तुझ्या जाण्यानं घर आता एकदमच ना ओसाडवाड्यासारखं वाटतंय. घका सोडून गेली आम्हाला. हे ऐकून मागे जे काही लोक उभे असतात ना, त्यांचंही डोळे एकदमच ना भरून येतात. त्यानंतर पुढे मागे जे काही लोक जमलेली असतात ना, ते एक एक करून फोटोसमोर फुले अर्पण करतात. कोणाचं रडणं दिसतंय तर कोणाचं आतून तुटलेली शांतता दिसतंय. आणि या सगळ्यात राणी बिचारी एकटीच ना मागे बसलेली असते. राणीची नजर खाली, मनात वेदना, पण तरीही तिथे उभी राहिलेली असते. कालच मालतीनं तिचा एवढा अपमान केलेला असतो आणि आता कुणालाही त्रास नको म्हणून राणी तिची पाळी येण्याची वाट पाहत असते. त्यानंतर मालती चिकूच्या फोटोजवळ येऊन आता उभी राहते. फोटोसमोर ती रडत म्हणते, एकदा तरी बोल ना बाळा, आईला एकदा तरी हाक मार ना. हे ऐकताच घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा जीव आता कासावीस होतो. अखेर राणी हळूच फुलं हातात घेते आणि ती चिकूच्या फोटोसमोर जाण्यासाठी पाऊल टाकते. पण तिथेच मालती ओरडते, थांब, तुला अधिकार नाहीये माझ्या मुलीवर फूल टाकण्याचा. तुझ्यामुळेच हे सगळं घडलंय. तू आलीस ना या घरात, म्हणूनच माझं बाळ मला सोडून गेलंय. तिथे जमलेले सर्व लोक आता एकदमच आश्चर्यचकित होऊन जातात. राणी सुद्धा पूर्णपणे स्तब्ध झालेली असते. तिच्या हातातली फुलंक आता खाली पडतात. राणी हळू आवाजात म्हणते, पण मी काय केलंय आई? माझं काय चुकलंय?
पण मला ती थांबायला तयारच नसते. तिच्याशी तू बोलली होतीस ना? तिचा तुझ्याशी किती मोठा जिव्हाळा. तू नसतीस ना तर आज मुलगी मला सोडूनच गेली नसती, कळतंय का? आणि तितक्यात राणीला ती ढकलते. निघून जा घरातून आजच. आता ताच माझ्या मुलीच्या फोटोजवळ फूल ठेवण्याचाही ना तुझा अधिकार नाहीये. राणीच्या डोळ्यात एकदमच अश्रू वाहतात. वेदनेनं राणी एकदमच ना शांत होऊन गेलेली असते. ती आता खाली पडलेली असते आणि एकदमच मालतीकडे पाहू लागते. तिच्या तोंडातून एकही शब्द ना बाहेर पडत नसतो. सगळे बघत असतात, पण कोणीच तिच्यासाठी आवाज उठवत नाही. तेव्हा आबा पुढे येतात आणि म्हणतात, मालती, दुःखातली माणसे असे आरोप करतात का ग? सत्यालाही उजेडात यावंच लागतं. मला ती रडत म्हणते, मला सत्य नकोय, मला माझी मुलगी परत हवीये. राणी मागे सरकते, पण तिच्या डोळ्यात भीती नसते. ती ठामपणे बोलू लागते, चिकू, मला माहिती तुझ्यासोबत नक्कीच काहीतरी घडले आणि त्यामागे कोण व्यक्ती आहे ना, त्या व्यक्तीला मी शोधून काढणारच.